राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुतीने आपला फॉर्म्युला ठरवलाय. मुख्यमंत्री Devendra फडणवीस यांनी याबाबत स्पष्ट भूमिका घेतली आहे, ती म्हणजे जिथे विरोधकांना फायदा होईल तिथे Mahayuti एकत्र लढणार. तर पुढे मिळालेल्या माहितीनुसार मुंबई महापालिकेची निवडणूक Mahayuti एकत्र लढणार असून ठाणे, पिंपरी चिंचवड आणि पुणे महापालिकेत भाजपने स्वबळावर उतरण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे या शहरांतील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. आता या सगळ्यात उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासमोर मात्र मोठा पेच उभा राहिलाय. तो कसा सांगते. Eknath Shinde यांच्यासमोर थेट स्वतःच्याच बालेकिल्ल्यातच निवडणूक युतीत लढायची की स्वबळावर असा मोठा प्रश्न उभा राहिलाय. सुरू असलेल्या याच घडामोडींचा आपण सविस्तर आढावा घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नव्याने आला असाल तर तिकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर महायुतीचा जो फॉर्म्युला ठरलाय त्या ठरलेल्या फॉर्म्युलानुसार Mahayuti फक्त मुंबईत आणि मोजक्याच ठिकाणी एकत्र युती करून निवडणूक लढवेल असं म्हटलं जात आहे. मात्र बाकी इतर ठिकाणी महानगरपालिका आणि नगरपंचायतींमध्ये महायुतीमधील तिन्ही पक्ष स्वबळावर निवडणूक लढवतील. परंतु असं असलं तरी मात्र या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर तिन्ही पक्ष पुन्हा एकत्र येतील अशी काहीशी रणनीती सध्या महायुतीने आखली आहे. परंतु दुसरीकडे राजकीय विश्लेषक असं म्हणतायत की जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीमधील पक्ष वेगवेगळे लढले तर त्याचा सरळ सरळ फायदा नवऱ्याला व अन्य विरोधकांना होऊ शकतो. महत्त्वाचं म्हणजे महायुतीच्या तिन्ही पक्षांमध्ये मतांचं विभाजन होऊन त्याचा फायदा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना होऊ शकतो. त्यामुळे हीच गोष्ट टाळण्यासाठी महायुतीने मुंबई महानगरपालिकेची निवडणूक एकत्रितरित्या लढवण्याचा निर्णय घेतलाय असं म्हटलं जात आहे. बरं, याच संदर्भात मुख्यमंत्री Devendra फडणवीसांनी पत्रकारांशी बरोबर अनौपचारिक गप्पा केल्यात आणि त्यादरम्यान त्यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलंय. ते म्हणजे फडणवीस म्हणालेत की मुंबईमध्ये एकत्र तर राज्यामध्ये वेगळं लढून एकत्र येणार. ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवडला भाजप स्वबळावर लढणार आहे, तर जिथे मित्रपक्ष एकमेकांचे स्पर्धक आहेत तिथे वेगळं लढू असं देखील फडणवीसांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलंय. परिणामी महायुतीच्या याच निर्णयाने शहरातील राजकीय समीकरणे आता बदलण्याची शक्यता आहे. एकीकडे असं असलं तरी दुसरीकडे आता या सगळ्यात Eknath Shinde यांच्यासमोर मात्र मोठा पेच उभा राहिलाय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार Eknath Shinde यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत युती करण्याबाबतचे सर्व अधिकार आता शिंदे यांना देण्यात आलेत. त्यामुळे हे अधिकार मिळाल्याने शिंदे यांना आता ठाण्यात Mahayuti म्हणून लढायचंय की शिवसेना शिंदे गट स्वबळावर मैदान मारायचं हा मोठा निर्णय आता त्यांना घ्यायचा आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते ठाण्यात युती झाल्यास जागा वाटपाच्या वेळी भाजपला ठाण्यातील काही जागा मिळाल्या तर त्याचा शिवसेना शिंदे गटाला त्याचा मोठा फटका बसू शकतो. त्याचबरोबर उमेदवारी न मिळालेले अनेक उमेदवार पुन्हा शिवसेना ठाकरे गटाकडे वळण्याची शक्यता आहे. त्यामुळेच युतीबाबतचे सर्व अधिकार आता Eknath Shinde यांना देण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे.
दरम्यान आता अशा परिस्थितीमध्ये Eknath Shinde नेमका काय निर्णय घेतील आणि ठाणे महापालिका निवडणूक Mahayuti म्हणून लढवली जाणार की शिवसेना शिंदे गट स्वबळावर लढणार, हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या काही नेत्यांकडून देखील स्वबळाचा नारा देण्यात येतोय. त्यामुळे आता या निवडणुकीबाबत उत्सुकता आणखीनच शिगेला पोचलीय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा भन्नाट Marathi.